अगं किती पिंपल्स आले आहेत तुला, काहीतरी कर ना, हे किती घाण दिसतंय बरं, सांग बरं. अरे प्रत्येकजण तर हेच बोलता, पण कोणीतरी सोल्युशन सांगा. आणि सोल्युशन सांगतात पण ते लोक ज्यांची स्किन एकदम नितळ आणि सतेज असते, आणि ते लोक सांगतात की पिंपल्स कसे घालवायचे, पिंपल्सला काय काय लावायचं, ॲक्ने मार्क्स कसे घालवायचे. अरे तुम्हाला कधी पिंपल्स आला आहे का? मग तुम्ही कसं काय सांगू शकता? आम्ही डायटिंग पण करतो, आम्ही क्रीम पण लावतो, आम्ही मॉइश्चरायझर पण लावतो, आम्ही सर्व काही यूज करतो, तरी आम्हाला पिंपल्स येतात. तर तुम्ही मला एक सांगा की तुम्ही कधी घालवलेला आहे का एखाद्या पिंपलचा मार्क्स? जो स्कार्स आहे तो घालवण्यासाठी किती टाईम लागतो हे तुम्हाला माहीत आहे का? मग जर तुम्हाला ही गोष्ट माहीत नाही आहे तर तुम्ही सहज कसं सांगू शकता की सॅलिसिलिक ॲसिड लाव, नायसिनामाइड लाव, थंड पाण्याने तोंड धु, बेसन लाव. तर हे सर्व काही प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या स्किननुसार सूट होत आहे. तर आज मी तुम्हाला सांगते, होय व्हिडिओ एकदम कान उघडे ठेवून ऐका आणि ह्यानंतर इतर व्हिडिओ तुम्ही बघायला जाऊ नका. आता आला आहात तर इथेच थांबा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर फायनली मी उतरले आहे मैदानामध्ये, माझे दोन छोटे लेकरं बाजूला ठेवून. तर हा फक्त आणि फक्त माझ्या फॅमिलीसाठी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण माझा पिंपलचा अनुभव खूप मोठा आहे आणि खूप वर्ष मी पिंपल्स घालवले आहेत. त्यामुळे असा कुठला सोप नाही आहे, अशी कुठली क्रीम नाही आहे, अशी कुठली मॉइश्चरायझर नाही आहे, अशी कुठली सनस्क्रीन नाही आहे, अशी कुठली नाईट क्रीम नाही आहे की जी मी लावलेली नाही आहे. जी हां, तर आज मी एवढे सर्व प्रोडक्ट घेऊन तुमच्याकडे आलेले आहेत जे मला आता सूट होत आहेत आणि टाईमप्रमाणे आणि स्किन टेक्स्चरप्रमाणे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ह्याप्रमाणे मी आता माझे प्रोडक्ट ॲक्ने जे ॲक्ने आहेत त्याच्यावरचेच इतके सारे प्रोडक्ट मी आता जस्ट ट्राय केलेले आहेत. आणि हे प्रोडक्ट आता मी खूप म्हणजे मला असं वाटतं की 3-4 वर्ष झाले जे मी लाँग लास्टिंग ठेवत आहे. बस कधी समर कधी विंटर ह्याप्रमाणे थोडं बहुत इकडे तिकडे होतात. पण आता मी तुम्हाला फेस मास्कपासून, तुम्हाला टोनरपासून, सनस्क्रीनपासून आणि तुम्हाला सिरमपासून आणि हो जे मार्क आहेत आपल्या जे स्किनवर तुम्ही पाहू शकता, इथं मला 3 Pimple आले होते. तर ह्या 3 पिंपलचे 3 स्कार फक्त 15 दिवसामध्ये मी घालवलेले आहेत. तर मी तुम्हाला ऑइली स्किनसाठी, कॉम्बिनेशन स्किनसाठी, ड्राय स्किनसाठी आणि सेन्सिटिव्हसाठी आणि ॲक्ने प्रोन विथ ऑइली स्किनसाठी, जास्तीत जास्त पिंपल्स ॲक्ने आणि ऑइली स्किन ह्यावरच येतात. तर हे पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आज समजून सांगणार आहे, काय करायचं आहे, काय खायचं आहे, काय प्यायचं आहे, सर्व काही व्यवस्थित. तर व्हिडिओ थोडा मोठा असू शकतो, पण तुम्ही स्टे ट्यून, आपण पुढे जाऊया. नंबर 1, तुम्ही तुमच्या आहारामध्ये संतुलित आहार ठेवा. हो हो, मला माहीत आहे खूप जण कॉलेजला जाता, खूप जण जॉबला जाता, खूप जण बाहेर कुठे टिफिन लावलेला आहे, मेस आहे किंवा खानावळ आहे, त्यामुळे तुम्हाला पोषक तत्व मिळत नाही. हो, I understand, but अगर तुम्हाला संतुलित आहार मिळत नसेल तर तुम्ही दोन मेडिसिन ट्राय करा. मेडिसिन म्हणजे ही सप्लिमेंट आहे. एक आहे मल्टीविटॅमिन्स आणि ह्याच्यामध्ये आहे विटॅमिन ए, विटॅमिन डी आणि ओमेगा 3. तर हे दोन मेडिसिन तुम्हाला घ्यायचे आहेत म्हणजे आहे. याच्याने काय साईड इफेक्ट नाही आहे. जे आपल्याला जेवणामधून पोषक तत्व मिळत नाही आहेत ते आपल्याला ह्या मेडिसिनमधून मिळतात. त्यामुळे हे दोन मेडिसिन तुम्हाला घ्यायचे आहेत. कुठले कुठले परत एकदा सांगू. हे आहे मल्टीविटॅमिन्स आणि हे आहे ओमेगा 3, विटॅमिन ए आणि विटॅमिन डी. तर नोट डाऊन करून घ्या आणि हे आजच जाऊन आणा. तर नंबर 2, तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुमचे गट स्ट्रॉंग ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये कर्ड ॲड करा, कारण कर्डनी तुमचं गट स्ट्रॉंग होतं. आणि तुम्ही तुमच्या आहारामधून वर्ज्य करा ते म्हणजे डेअरी प्रोडक्ट आणि शुगर, कारण शुगर आणि दूध हे तुमच्या चेहरा आतमध्ये जाऊन तुमच्या स्किनवर ऑइल ग्लँड्स तयार करतात आणि हे ऑइल ग्लँड्सना त्यामुळे तुमचे ॲक्ने येतात, कारण ते आतूनच ऑइल प्रोड्यूस करतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला दूध आणि शुगर हे कटआउट करायचं आहे. आता तुम्ही जर चहा पित असाल तर मी समजू शकते, तुम्ही आता इतका कप चहा पित आहात आणि तुम्ही इतकीशी शुगर टाकत आहेत, तर तुम्ही काय करा, इतकाच कप चहा प्या आणि त्याच्यामध्ये इतकी शुगर टाका, म्हणजे तुम्ही प्रमाण खूपच कमी करा. आणि ॲक्ने प्रॉन, त्यामुळं आपल्याला असं होतं की आपण जास्त फेस मास्क लावू शकत नाही, स्क्रबिंग करू शकत नाही किंवा आपल्या स्किनला जास्त हँडल करू शकत नाही. त्यामुळे आपली स्किन थोडीशी डल, थोडीशी एकदम कोमेजलेली अशी दिसते. त्यामुळे मी आता एक सोप चालू केलेला आहे ज्याचं नाव आहे कोजीफॅब. तर तुम्ही पाहू शकता हा आहे कोजीफॅब सोप. ह्याच्यामध्ये मला सगळ्यात बेस्ट आवडतं ते म्हणजे हनी, कारण हनी आपल्या पिंपल्सला, आपल्या स्किनला खूप काम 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 डाऊन ठेवते. आणि ह्याच्यामध्ये आहे sandalwood, saffron, coconut oil, almond आणि cow milk, goat milk, sorry goat milk आणि ह्याच्यामध्ये स्पेशली आहे कोजिक ॲसिड. हां, तर हे माझ्या स्किनला खूप सूट झालेलं आहे, कारण माझी स्किन आहे ऑइली आणि कॉम्बिनेशन. तर तुमचीसुद्धा स्किन ऑइली आणि कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही हा सोप एकदम मस्त आहे, एकदा ट्राय करून बघा. तर दिवसातून 2 वेळा मी ह्याच्याने फेसवॉश करते. तर हा खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यानंतर ना मी तुम्हाला सांगते की हे ऑलमोस्ट इतकं म्हणजे इथपर्यंतच वापरलेली आहे मी. ह्याला मी जवळजवळ 4-5 वर्ष वापरलेलं आहे. हे आहे Cetaphil oily skin cleanser, कारण माझी स्किन ऑइली आहे त्यामुळे. पण ह्याच्या आणि हे नॉन कॉमेडोजेनिक आणि ह्याच्यामध्ये आहे नायसिनामाइड. बट ह्याच्यानी एकदम टिनी टिनी छोटे छोटे पिंपल्स असतात ना, एकदम टिनी छोटे छोटे आणि एकदम ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, इथं फॉरवर्डचे, इथं फोरहेडचे किंवा इकडचे गालावरचे, ते ह्याच्याने जातात. पण ह्याच्याने एक प्रॉब्लेम काय होतो की 6-6 महिने आपले मार्क्स, जे पिंपलनी मार्क्स सोडलेले आहेत ते ना ह्याच्याने जातच नाही आहेत. त्यामुळं मी ना वापरले वापरले, म्हटलं पिंपल्स तर चाललेत पण त्याचे मार्क्स काय जात नाही आहेत. त्यामुळे मी थोडंसं ह्याला आता साईड आऊट करून टाकलेलं आहे. बट तुम्हाला जर एकदमच छोटे पिंपल्स असतील तर तुम्ही हे वापरू शकता.
आणि कोणाला जर कोजीफॅब ट्राय करायचं असेल तर त्यांनी कोजीफॅबही ट्राय करू शकता. तर हे दोन आहेत, याच्यामध्ये आहे नायसिनामाइड, ह्याच्यामध्ये आहे कोजिक ॲसिड विथ हनी, त्यामुळे हे आयुर्वेदिक आहे आणि सायंटिस्टनी प्रूफ केलेलं आहे. तर हे दोन्ही तुम्ही दोन्हीपैकी एक तुम्ही ट्राय करू शकता. तर आता येऊया आपण प्राईजवर. तर ही प्राईज आहे 699 रुपये, म्हणजे ह्याची प्राईज ऑलमोस्ट आहे 700 रुपये. आणि कोजीफॅबची प्राईज ह्याच्यावर दिलेली आहे, एक मिनिट, हां, तर 259 रुपये. बट मी हे फ्लिपकार्टवरनं ऑर्डर करते, तर मला हा 259ला कधी गेलेला नाही आहे. 130 किंवा 150च्या आतच मी मागवलेले आहेत आणि मी दोन मागवते जेणेकरून ते मला पूर्ण महिना जातो. तुम्ही हे साबण पूर्ण बॉडीला पण यूज करू शकता आणि ह्याची कंडिशन अशी आहे की तुम्ही जेव्हा बॉडीला लावता तेव्हा तुम्हाला 60 सेकंड थांबायचं आहे फेसला किंवा बॉडीला, आणि त्याच्यानंतर तुमचे फेस किंवा बॉडी वॉश करायचे एकदम बेटर रिझल्टसाठी. ठीक आहे, तर आता झालं हे फेसवॉशचं. तर आता आपण येऊया टोनरकडं. तर टोनरमध्ये बेस्ट टोनर आहे ते म्हणजे रोज गुलाबरीसुद्धा आणि the moms कोचासुद्धा. तर तुम्ही कुठला वापरताय मला माहीत नाही. आणि जर तुम्हाला पहिल्यांदाच आहे तुम्ही टोनर ट्राय करत नसेल तर प्लीज फ्रेंड्स, तुम्ही ॲक्नेप्रॉन स्किन असेल आणि टोनर ट्राय करत नसेल तरी बिग मिस्टेक आहे, कारण जेव्हा तुम्ही फेस वॉश करता तुमचे पोर्स ओपन होतात, तर हे पोर्स तुमचे क्लोज करण्याचं काम करतं. आणि जर तुम्ही तसेच जर बाहेर गेलात तर तुमच्या पोर्समध्ये जे रिकामे इथे छोटे छोटे छिद्र असतात ना, त्याच्यामध्ये परत डर्ट जातं आणि त्याच्यामुळे जास्त पिंपल्स येण्याचा प्रॉब्लेम आपल्याला सुरू होतो. त्यामुळे तुम्ही 10 रुपयेवाला 20 रुपयेवाला सुद्धा नॉर्मल गुलाबजल वॉटर तुम्ही यूज करू शकता. तर जास्त महागात पण जाऊ नका, मला असं म्हणायचं आहे. तुम्ही सिम्पल गुलाबजल यूज करा. आणि जर तुम्हाला ट्राय करायचंच असेल तर तुम्ही मॉम्स कोचा आहे फेस टोनर, याच्यात आहे aloe vera with apple cider vinegar आणि balance oil and tighten pores, म्हणजे हे स्किनवरचं ऑइल बॅलन्स करतं आणि तुमच्या स्किनचे जे रोमछिद्र म्हणतात त्याला, ते टाईट करण्याचं काम करतं. आणि मी आता सध्या तर हे यूज करत आहे आणि मी बाय वन गेट वन मागवलं होतं, जे माझ्या भावाने पण मागून दिलं होतं मला. तर हे ऑलमोस्ट आता संपलेलं आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता, इतकंच आहे. तर आता मी त्याच्यानंतर ना ही मोठी बॉटल आणि जी अनपॅक्ड आहे ती खोलेन. तर आता झालं आहे टोनरचं. तर आता आपण येऊया मॉइश्चरायझरवर. बेस्ट मॉइश्चरायझर आहे जे मी फक्त बाहेर जाताना क्रीम किंवा पावडरच्या अगोदर लावते, ते आहे लॅक्टोकॅलेमाइन. हे आहे ॲब्झॉर्ब एक ओन्ली एक्सेस ऑइल, तर एक्सेस ऑइल ओन्ली ॲब्झॉर्ब करतं. तर हे मी कुठे बाहेर चर्चला हे ते जात असेल तर मी क्रीम पावडर किंवा मेकअपच्या एक आतमध्ये एक बेस ऑइल येऊ नये आणि पिंपल म्हणजे पूर्ण आपलं जे क्रीम पावडर लावतो तो असं एकदम क्रॅकी होऊ नये स्किन, आणि घामाने आपण असं पुसलो तर एकीकडं फेअर आणि एकीकडे ब्लॅक असं होऊ नये. त्यामुळे मेकअप करायच्या अगोदर, मी मेकअप तर करत नाही, बट क्रीम पावडर लावायच्या अगोदर मी त्याच्या अगोदर मी लॅक्टोकॅलेमाइन वापरते. तर ह्याची प्राईज आहे, मी तुम्हाला सांगू का किती, याची प्राईस कुठं दिलेली आहे? हो, तर ह्याची प्राईस आहे 150 रुपये आणि हे मिडियम आहे इतकुसा, आणि एक इतकुशीसुद्धा बॉटल येते, तुम्ही ट्रायल घेऊ शकता आणि एक इतकी मोठीसुद्धा येते. तर तुम्ही घरामध्ये सुद्धा हे लावू शकता. फक्त हेच जर लावले तर तुमचं स्किन डल होऊ शकते. जर तुम्ही ह्याच्यावरून अजून एखादी नॉन कॉमेडोजेनिक छान क्रीम वापरत असाल तर आणि त्याच्यानंतरनं तुम्ही थोडंसं पावडर लावत असाल तर एकदम बेस्ट आहे, त्याच्याने स्किन ब्लॅक पडणार नाही आहे. त्यामुळे फक्त जर तुम्ही लॅक्टोकॅलामाइन वापरत असाल तर तुमची स्किन ब्लॅक पडते, हे सुद्धा तुमचं मिथ काढून टाकते मी. आणि जर तुम्ही लॅक्टोकॅलामाइनवर एखादं दुसरी क्रीम लावता किंवा तुम्ही सनस्क्रीन लावता आणि त्याच्यावरून जर तुम्ही पावडर टॅप करत असाल तर तुमची स्किन बिलकुलही ब्लॅक पडणार नाही आहे. तर हे झालं. आणि आता जर सडनली आहे मी सनस्क्रीन वापरत आहे तर ओ my God, आत्तापर्यंतची माझ्या सगळ्यात फेवरेट आहे सनक्रीम, ती आहे एपिसॉफ्टची. हे बघा एपिसॉफ्ट. आणि मी आता मॉइश्चरायझर, मी आता डेली जेव्हा फेस वॉश करते तेव्हा मी टोनर लावते, मी हा वाला टोनर लावते आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मी सनस्क्रीन लावते आणि पावडर लावते. तर मी तुम्हाला सांगू का, ह्या सनस्क्रीनमध्ये आहे मॉइश्चरायझर विथ सनस्क्रीन, ही आहे SPF 13 आणि ह्याच्यात UVA आणि UVB plus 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 आणि नॉन कॉमोजेनिक आहे, लाईट वेट आहे, मॉइश्चराइज आहे आणि हे ना घामातसुद्धा राहते. कोजीफॅब आणि ह्या दोन मी लावते, त्यामुळे माझे 20 दिवसाच्या आत तर डाग जाण्यासाठी मदत होत आहेत. खूप सुंदर आहे. आणि ह्याची प्राईज मी तुम्हाला सांगू का किती आहे? ह्याची प्राईज आहे 639 रुपये. आणि तुम्हाला जर तुम्ही काय म्हणतात घ्यायला गेला जर ऑनलाईन तर तुम्हाला 600पर्यंत भेटू शकते. ज्यांची ॲक्ने प्रॉन स्किन आहे, ऑइली कॉम्बिनेशन, सेन्सिटिव्ह काही असू दे, त्यांनी एपिसॉफ्ट हे मॉइश्चरायझर विथ सनस्क्रीन लावा म्हणजे लावा, एकदा ट्राय करून बघा, मग तुम्हीच मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगसाल. कारण ह्याच्यामध्ये इतके सुंदर हे आहेत ना आणि इतके छान आहे हे सनस्क्रीन की त्याच्याने तुमचे डार्क स्पॉटसुद्धा जाण्यासाठी मदत होते. तर खूप खूप सुंदर आहे. आणि आता जस्ट मी हे सनस्क्रीन वापरत आहे आणि आपल्याला प्रोडक्ट निवडायचे आहेत नॉन कॉमेडोजेनिक, जे आपले पोर्स ब्लॉक करणार नाही आहेत. आता आपल्या चेहऱ्यावर डाग आहेत, पिंपल्स कसे तर आपण घालू शकतो, पण त्याचे डाग भरपूर टाईम राहतात. तर काय करायचं आहे आपल्याला, आणि हे बघा तुम्ही, हे आहे विटामिन सीचं गार्नियर सिरम. आणि हे काय करायचं आहे आपल्याला, विटामिन गार्नियरचं सिरम हे आपल्याला पूर्ण फेसवर अशा प्रकारे लावायचं आहे आणि हे पूर्ण फेसला व्यवस्थित लावून त्याला स्किनमध्ये पूर्ण ऑब्झर्व करायचं आहे. ठीक आहे, आता हे स्किनला पूर्ण ऑब्झर्व केलं आपण तर आपल्याला आहेत आता डाग, समजा मला आता इथे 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 असे तुम्हाला डाग आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे की जिथे जिथे डाग आहे त्या डागावर तुम्हाला एका ठिकाणी डाग असेल तर एक स्पॉट, दुसऱ्या ठिकाणी डाग असेल तर दुसरा स्पॉट आणि तिसऱ्या ठिकाणी डाग असेल तर तुम्ही असा तिसरा स्पॉट, असं ह्या डागांवर तुम्ही लावून ठेवायचं आहे. विदिन 15 दिवसामध्ये तुमचे सगळे डार्क स्पॉट जाणार आहेत. आता तुम्हाला कुठंतरी खूपच बिझी आहे आणि तुम्हाला कुठंतरी जायचं आहे, डेटला जायचं आहे किंवा एका महिन्याच्या आत किंवा 15 दिवसानंतर कोणाचं तर लग्न आहे, एंगेजमेंट आहे किंवा तुम्हाला कुठंतरी आउटिंगला जायचं आहे, तर तुम्ही डे आणि नाईट जर तुम्ही क्रीम पावडर जरी लावत असाल तर तुम्ही फक्त असे डे नाईट दोन्ही टाईम असे जर स्पॉट्स लावून तुम्ही प्रत्येक डागावर ठेवले तर 3 दिवसामध्ये ते डाग थोडेसे डाग दिसतात आणि चौथ्या दिवशीपासून ते इतके फेड व्हायला चालू होतात, इतके फेड विदिन 15 दिवसामध्ये, 15 नाही एक कंटिन्युअसली तुम्ही जर त्या डागावर लावत राहिले ना तर फक्त 10 दिवसातच तुमचे सगळे डाग निघून जातील. त्यामुळे ना तुम्ही डागाचं टेन्शन घेऊ नका की डाग झाले डाग झाले. फक्त तुम्ही हे गार्नियर ब्राईट कम्प्लीटचं तुम्ही सिरम आणा जे आहे विटामिन सी, आणि हे बूस्टर सिरम खूप खूप सुंदर आहे. डार्क स्पॉटसाठी तर एक नंबर आहे. त्यामुळे आता डागाची चिंता करू नका, पिंपलची तर चिंता करू नका, कारण आपण लावणार आहोत हनी आणि बेसन, त्यामुळे हनीनी ऑलमोस्ट सगळे पिंपल्स आपले काम होऊन जाणार आहेत. त्यानंतर ना आपण लावणार आहेत मॉइश्चरायझर, त्यानंतर ना आपण सनस्क्रीनसुद्धा लावतोय आता आणि आपण टोनरसुद्धा लावत आहे. तर एकदम व्यवस्थित आहे. आणि हे तुम्ही तुमचं skin care routine life long ठेवू शकता. आणि तुम्ही असं म्हणू नका की खूपच महाग आहे, आमच्याकडे पैसे नाही आहेत, असं नाही. तुम्ही एक जर प्रोडक्ट आणलं तर तुम्ही ते 2-2, 3-3, 4-4 महिने वापरू शकता. आता हा 700 रुपयाचा फेसवॉश मी तुम्हाला सांगितलं, पण हा मला जातो 4 महिने. मग असा तुम्ही 200-200चा काय वापरा आणि 4 महिने एक टाईम तुम्ही 700 रुपयाचा का वापरा ना, दोन्ही ऑलमोस्ट सेमच आलेले आहे. तर आता मी लावते नाईटला काय, तर ते मी तुम्हाला सांगत आहे. तर फर्स्ट मी माझे ऑइली विथ ॲक्ने प्रॉन स्किनसाठी जस्ट एक क्रीम मागवलेली आहे आणि ती इतकी सुंदर आहे जी माझ्या फेससाठी खूप खूप सूट झालेली आहे. ती आहे kojic acid with vitamin E squalane आणि हे रात्री आहे, जिच्यामध्ये कोजिक ॲसिड आहे. हे बघा तुम्ही इथं पाहू शकता. आणि ती ऑलमोस्ट माझी इतकी इतकी संपलेली आहे, इतकी संपलेली आहे. बघा आता फक्त ह्याच्यात इतकीशीच उरलेली आहे. तर ही kojic acid with vitamin E squalane हे बघा ही क्रीम आहे आणि ह्याची प्राईस मला असं वाटते की 170 रुपये आहे आणि तुम्हाला सगळ्यांना परवडणार आहे. ज्यांची खूपच ऑइली स्किन आहे त्यांनी ही क्रीम वापरू शकता विथ कॉम्बिनेशन स्किन आणि ॲक्ने प्रॉन स्किनसाठी, कारण ह्याच्यात कोजिक ॲसिड, विटामिन ई आणि विथ अर्ब्युटनसुद्धा आहे, जे तुमच्या स्किनला खूप सफल ठेवतं आणि छान ठेवतं आणि स्किन लाईटनिंग करायला मदत करते, विथ पिंपल्स तुमचे खूप हदपर्यंत कमी करते. तर ही क्रीम हे घ्या, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि क्रीम ऑर्डर करा आणि ही क्रीम तुम्ही लावा.
ठीक आहे. आता आहे इन्स्ट्रक्शन की ही क्रीम कशी लावायची आहे. तर ही क्रीम तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे, तुमचे जिथे जिथं जिथं पिंपल्स आहेत तिथे तिथे लावायची आहे आणि जिथं तुमचे डार्क स्पॉट आहेत त्याच्यावर तुम्ही एक्स्ट्रा लेअर लावून पहिला पूर्ण ऑब्झर्व करा, पूर्ण मग एक्स्ट्रा लेअर तुमच्या डागांवर लावा. 2-3 दिवस तुम्हाला तुमची स्किन ओढल्यासारखी वाटेल, ड्राय वाटेल, ड्राय वाटेल. आणि मस्ट इम्पॉर्टंट आहे, जेव्हा तुमची स्किन नाईट क्रीम किंवा सिरम लावून ड्राय होऊन जाते तेव्हा तुम्हाला सनस्क्रीन लावणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी रात्री क्रीम लावते तर मी दिवसाही सनस्क्रीन लावते, कारण ह्याच्यात मॉइश्चरायझरसुद्धा आहे, मॉइश्चरायझर विथ सनस्क्रीन. तर 3-4 दिवसानंतर 3-4 दिवस मला स्किन ओढल्या ओढल्यासारखी टाईट टाईट वाटत होती, पण मी खरं सांगू का, माझे ऑइल इतकं बॅलन्स झालेलं आहे ना ही क्रीम वापरून, असं एकदम ऑइल येणंच बंद झाले स्किनवर. त्यामुळे ना स्किन अशी एकदम पिंपल फ्री वाटत आहे आणि माझे डाग जे आहेत ते 15 दिवसाच्या आतच इतके फेड झालेले आहेत हे दोन गोष्टींमुळं. तर तुम्ही हे पाहू शकता आणि तुम्ही देखील ही क्रीम मागवू शकता. तर मी तुम्हाला सेपरेट इकडे साईडला फोटो देईन, तर तुम्ही ही क्रीम मागवू शकता, खूप छान आहे. तर तुमची ऑइली विथ ॲक्ने प्रोन skin असेल तर ह्या दोन गोष्टी तुम्ही मागवाच आणि ह्या दोन गोष्टी तुम्ही ट्राय करा म्हणजे करा, आणि जो रिझल्ट येईल तो मला तुम्ही नंतर कमेंट करून सांगा. तर मी बीटरूटच्या ज्यूसमध्ये थोडंसं बेसन टाकते आणि त्याच्यामध्ये थोडीशी हनी टाकते आणि तो लेप लावते. तो एक नंबर लेप आहे ऑइली आणि ॲक्ने कॉम्बिनेशन आणि ॲक्ने प्रॉन स्किनसाठी. तर हे झाले फेस मास्क. आता तुम्ही इतर चॅनल उडकत जाऊ नका, इतर व्हिडिओ उडकत जाऊ नका की मला काय लावायचं आहे, मला काय लावायचं आहे, मी कुठला फेस मास्क लावू, कुठलं काय लावू. नाही, आता जे सांगितलं तेच तुम्ही ट्राय करायचं आहे आणि लाईफ लॉंग ट्राय करायचं आहे. जास्त खिचडी पकवून तुम्ही ती खिचडी तोंडाला बिलकुलही लावू नका, कारण काही हे नाही आहे, बस स्किन खराब होणार आहे, बाकी काहीच नाही आहे.